प्रश्नांच्या वर आपण जात नाही. आज मला 10 प्रश्न घ्यायचे आहेत, त्यामुळे आपण सुरू करूया.
प्रश्नापेक्षा या राज्यातील शेतकऱ्याचा प्रश्न महत्वाचा आहे.
देतो तुम्हाला संधी देतो प्रश्न उत्तरानंतर.
शेतकरी उद्ध्वस्त झाला.
प्रश्न उत्तरानंतर मी संधी देतो. आपल्याला आज किमान 10 प्रश्न घ्यायचे आहेत. देतो.
आणि अध्यक्ष
57ची नोटीस प्रश्न उत्तराच्या आधी घेता येते का?
57ची नोटीस दिली ना मी अध्यक्ष महोदय, कामकाज स्थगित करा म्हणून मी 57ची नोटीस दिलेली आहे.
बोला, एक मिनिट, बोला बोला.
आणि अध्यक्ष महोदय, या सभागृहातले सर्व अधिकाधिक सदस्य हे शेतकरी आहेत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील कालही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदय बांधावर जाऊन आले, त्यांना वस्तुस्थिती सगळी माहिती झाली असेल. महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस यामुळं शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला. अध्यक्ष महोदय, कापलेलं धान जो करपा असतो ज्याला म्हणतात, कापून ठेवलेलं, पावसामुळे त्या बांधामध्ये पाणी गेल्यामुळे पूर्णतः कोंब फुटले, त्याला 100% नुकसान झालेलं आहे त्या धान उत्पादक शेतकऱ्याचं. कापूस उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, 7.5 लाख हेक्टर जमीन शेती या अवकाळीच्या पावसामुळे उद्ध्वस्त झाली, पूर्णतः होत्याचं नव्हतं झालं अध्यक्ष महोदय. आणि यामुळं या विदर्भातील असेल किंवा मराठवाड्यातील अध्यक्ष महोदय, हरभरा आहे, तूर आहे, डाळिंब आहे अध्यक्ष महोदय, द्राक्ष पीक मी जाऊन आलो स्वतः द्राक्ष पिकाच्या बाळ्यामध्ये, अनेक मंत्री महोदय काही गेले होते त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय. आज सर्व पिकं आज पूर्णतः या पिकांचं नुकसान झालेलं अध्यक्ष महोदय, कुणालाही विचारा. आणि त्यामध्ये या संदर्भात शेतकरी आता सभागृह सुरू आहे नागपूरला, महाराष्ट्रातला शेतकरी या सभागृहाकडे डोळे लावून बसला अध्यक्ष महोदय की काय आमच्या पदरात मिळेल, काय आम्हाला मिळेल. त्यामुळं माझी विनंती आपल्याला अशी अध्यक्ष महोदय, हे जे संपूर्ण द्राक्षापासून संत्र्यापर्यंत सर्व पिकं आता हातातून गेली, शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आहे. आणि म्हणून माझी आपल्याला नम्रपणे विनंती अध्यक्ष महोदय की प्रश्नोत्तराचा स्थान आपण स्थगित करा, यावर चर्चा होऊ द्या. आमची विनंती आहे, ही आज सगळ्यात विदर्भाच्या नव्हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी ही सर्वात महत्वाची बाब कोणती असेल आज, आणि कुठला विषय महत्वाचा असेल तर तो महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय इथे आहेत, आमचे आपल्याला सर्वांना विनंती आहे की हे बाकी गोष्टी होतील, आजचा दिवस केवळ शेतकऱ्याच्या वर शेतकऱ्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यासाठी त्यांच्या संपूर्ण उपाययोजनासाठी त्यांना तुम्ही काय देणार आहात, काय मदत करणार आहात, यावर ही चर्चा व्हावी.
ठीक
आपण प्रश्नोत्तराचा स्थान स्थगित करावा आणि चर्चेला सुरुवात करावी अशी माझी आपल्या मार्फतीनं अध्यक्ष महोदय शासनाला विनंती आहे.
ठीक.
अध्यक्ष.
आपण आता प्रश्नोत्तराचा तास सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 72164.
नाही, हे बघा, एक लक्षात घ्या.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय.
नाही, मी प्रश्न पुकारलेला आहे तरीही मी आपल्याला सांगू इच्छितो. बसा, नाही बसा बसा.